नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय बोईसर यांच्या वतीनं नवीन फौजदारी कायद्याबाबत जनजागृती कार्यक्रमाचं नुकतेच आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला पोलीस उपनिरीक्षक प्रियंका बुरुंगले, API Satish Ashwar, PSI Vitthal Manikeri यांनी नवीन फौजदारी कायद्याबद्दल मार्गदर्शन केलंय. या जनजागृती कार्यक्रमासाठी पत्रकार, पदाधिकारी व समाजसेवक उपस्थित होते. तसेच सत्य पोलीस टाइम्सचे उपसंपादक इल्यास पठाण, प्रजित घरत, उपसरपंच हितेश संखे यांची विशेष उपस्थिती होती.
आणि 69 कलम जे आहे ते आता पुरुषांनी इथून पुढं लक्षात ठेवायचं की म्हणजे आपलं लग्न झालेलं असतानाही एखाद्या महिलेशी संबंध ठेवणे त्याला 10 वर्षापर्यंत शिक्षा आहे. पहिलं आता म्हणजे इझी आपण एक NC बाब म्हणून घेत होतो त्या गोष्टीला की 376 माझा जामीन होतो लगेच, तर आता 10 वर्ष शिक्षा झाल्यामुळे तुमचं म्हणजे अटक पण करायची आहे तत्काल 7 वर्षाच्या पुढे आल्यामुळे गुन्हा, आणि तुमचा जामीन पण लवकरात लवकर होणार नाहीये. त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्ही लोकांनाही सांगा की बाबा असे असे चेंजेस झालेले आहेत म्हणून. सर्वात महत्त्वाची ही गोष्ट आहे. 69 कलम म्हणजे ॲड केलेला आहे, पहिली तरतूद नव्हती कायद्यामध्ये की एखाद्या पुरुषाचं लग्न झालं आहे तरी पण अफेअर ठेवलं तर कलम नव्हतं, ते परागमन वगैरे कलम काढलेली आहेत. आणि आता आत्महत्याचा प्रयत्न केलेला पहिलं कलम काढलेला आहे, परत आता ॲड केलेला आहे शासनाने की आत्महत्येचा प्रयत्न केला तरी पण तुमच्यावरच गुन्हा दाखल होणार आत्महत्येचा प्रयत्न केला तरी. पहिलं काढलेलं होतं हे कलम, परंतु आता परत नव्याने ॲड केलेलं आहे. तर उद्या साक्ष जेव्हा 4-5 वर्षांनी लागेल तेव्हा तुम्ही म्हणू शकत नाही की आमचं ते झालेलं नाही किंवा आम्ही केलेलं नाही किंवा आमच्या घरातनं ही वस्तू जप्त केलेली नाही. तर त्यामध्ये एक कायद्याने सुधारणा केलेली आहे की ते सर्व व्हिडिओ रेकॉर्डिंगद्वारे होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही खोटं बोलूच शकत नाही. आणि स्टेटमेंट पण घेताना व्हिडिओग्राफी करूनच आम्ही स्टेटमेंट घेणार आहोत 7 वर्षाखालील शिक्षेसाठी, म्हणजे रेप 392, 395 हे जे कलम आहे सिरियस ऑफेन्स त्याच्यामध्ये स्टेटमेंट आम्ही हे घेणार आहे व्हिडिओग्राफी करून. आणि दुसरी गोष्ट, 60 वर्षाखालील जे आता लोक असतील त्यांना बाबा स्टेटमेंट घेताना त्यांच्या म्हणजे त्यांनी सपोज घरी बोलवलं की स्टेटमेंट द्यायला मी येऊ शकत नाही, तर बालकाचं किंवा एखादी व्यक्ती असती म्हणजे आंधळी असती किंवा मूकबधीर असती किंवा तिला समजत नसतं, तर तिचं ती ज्या आवडीच्या ठिकाणी स्टेटमेंट घ्यायचं, म्हणजे ती घरी म्हणेल, गार्डनमध्ये म्हणेल किंवा एखाद्या स्कूलच्या पॅसेजमध्ये म्हणेल, तिला जे कम्फर्टेबल वाटेल त्या ठिकाणी स्टेटमेंट घेतलं जाईल. आणि 60 वर्षाच्या वरील व्यक्तींचं देखील बाबा महिला आणि 60 वर्षाखालील व्यक्ती त्यांचं पण स्टेटमेंट घरी येऊन बाबा घेतलं जाईल. असं म्हणजे बालकाला शिक्षेचं म्हणजे शिक्षा होत नाही म्हणून आपण एखाद्या बालकाचा वापर करून म्हणजे बालकाला मध्यस्थी घेऊन तो गुन्हा करायला लावायचो, म्हणजे तू हा गुन्हा कर, तर ते बालकाला शिक्षा होत नव्हती. परंतु कायद्याने हे नवीन ॲड केलेलं आहे की तुम्ही जर बालकांचा वापर करून जर जर त्या बालकाला एखादा गुन्हा करायला लावला किंवा मर्डर किंवा काहीही असो तर त्या शिक्षेसाठी तुम्हाला पात्र धरलं जाईल त्या गुन्ह्यासाठी. म्हणजे बालकाचा वापर तुम्ही करू शकत नाही. देत असाल तर त्याच्यासाठी पण कलम आलेला आहे, हे लोकांना सांगा, कारण हे महत्वाचं आहे की तुम्ही म्हणजे सर्रास हे व्हायचं, तुम्हाला पण माहिती आहे की आम्ही जातो आता बाहेर काहीतरी करून घेतो, आम्ही तिकडे चाललो, आम्ही तिकडे चाललो, तर तुम्ही आता धमक्या देऊन पोलिसांना गुन्हे दाखल करायला लावू शकत नाही. जे खरं आहे ते खरं आहे. ते 79 पर्यंत ऍड केलेले आहेत, 74 ते 79 पर्यंत. आणि विवाह संबंधाच्या अपराधाविषयीची कलम सगळे 304 ब मध्ये आपण म्हणत होतो ना हुंडाबळी वगैरे, तर ते हुंडाबळी 80 ते 87 पर्यंत विवाहाबद्दल सर्व कलम ऍड केलेली आहेत.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.